जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या समन्वयानं छत्रपती स्टेडियम येथे अंडर 17 मुला-मुलींच्या शालेय नेटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. याबद्दल अधिक माहिती नाशिक जिल्हा नेटवर्क संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील यांनी दिली.
आज या ठिकाणी शालेय अंडर 17 मुलं आणि मुली ह्या शालेय स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. ह्या स्पर्धेला अतिशय भरभरून असा सहभाग शाळांनी दिलेला आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा संघटना यांच्या विद्यमाने ह्या शाळेच्या अंडर 17च्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. खेळाडूंसाठी एक सेंटर नेटबॉलचं सुरू व्हावं आणि नाशिक पूर्ण शहरात ह्या खेळाचा सहभाग जास्तीत जास्त वाढावा, जास्तीत जास्त खेळाडूंनी याच्यात सहभाग घ्यावा, यासाठी ह्या ठिकाणी ह्या स्पर्धेचं औचित्य साधून आपण ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी स्टेडियमला नाशिक जिल्ह्याचं एक नेटबॉलचं सेंटर रेग्युलर ह्या ठिकाणी सुरू करतो आहे. त्याचा शुभारंभ ह्या स्पर्धेने झालेला आहे आणि उद्यापासून म्हणजेच शुक्रवारपासून ह्या ज्यांना कोणाला ह्या खेळात भाग घ्यायचा आहे किंवा ह्या खेळाचा रेग्युलर सराव करायचा आहे त्यांनी छत्रपती शिवाजी स्टेडियमला ह्या सेंटरवर रेग्युलर खेळायला यावं, हे सगळं नेटबॉलच्या खेळाडूंना माझं आव्हान आहे.
यावेळी सचिव स्वप्नील करपे यांच्यासह पंच अभिजित देशमुख, दीपक पवार, यश कासार, शिवानी पाटील आदी उपस्थित होते. स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश मोरे, नाशिक.